नमस्कार, मी Manoj Patwardhan, Mano-Vardhan योग संस्थेच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. योगाचं महत्त्व हे दिवसेंदिवस अधिकाधिक वाढतंय हे आपण पाहतोच आहोत. योगाचं महत्त्व, योगापासून होणारे फायदे या सगळ्यामुळे संपूर्ण जगभरात सुद्धा योग या विषयावर संशोधन चाललेलं आहे. त्याच्यावर नवनवीन काही आसनं वेगवेगळ्या व्याधींवर, वेगवेगळ्या त्रासांवर कशी उपयुक्त होत आहेत यावरही काही अभ्यास काही मंडळी करतायत. पण हे सगळं करत असताना योगामध्ये योगासनं आणि pranayam याही पलीकडे जाऊन संपूर्ण योगशास्त्राविषयी माहिती देणारे असे काही श्लोक किंवा सूत्र किंवा subhashit या माध्यमातूनही अतिशय चांगली माहिती ही योगाविषयी आपल्याला मिळू शकते किंवा योगाची पार्श्वभूमी ही सुद्धा आपली जास्ती चांगली आणि संपन्न अशी होऊ शकते. ही आसनं, pranayam हे शिकलं जात असताना किंवा शिकवताना सुद्धा योग शिक्षकांना या श्लोकांची, सुभाषितांची माहिती असणं हे खूप गरजेचं आहे. त्यामुळेच हठयोगातले काही ग्रंथ, राजयोगातले काही ग्रंथ किंवा subhashit मालांमधली काही सुंदर सुभाषितं ही सगळ्या योगसाधकांसमोर, योगशिक्षकांसमोर आणावी असा एक मनामध्ये संकल्प आहे. आणि त्यासाठीच योग रंग अशा सिरीजमधून हे सगळे श्लोक किंवा सुभाषितं याविषयी आपण काही माहिती घेणार आहोत. हे सगळे व्हिडिओ एकेका ठराविक कालावधीनंतर आमच्या यूट्यूबवरून रिलीज केले जातील, तर आपण ते जरूर बघा आणि त्याविषयी आपल्याला काय वाटतं हे त्या कमेंट बॉक्समध्ये अगदी नक्की लिहायला विसरू नका. तसंच हे नवनवीन व्हिडिओ जसे आमचे रिलीज होत जातील तसे ते आपल्यापर्यंत वेळोवेळी पोचावेत यासाठी सबस्क्राईबही नक्कीच करा. तर भेटूयात योगरंगच्या पुढच्या भागात लवकरच. धन्यवाद.